श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 15 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला 6 हिरव्या बांगड्यांचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये वर्षभर धनसंपत्ती कमी पडू नये, अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला हा जो एक उपाय तो करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांतीच्या दिवशी बांगड्यांना किती महत्त्व असतं. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासीन जी असते तर ती बांगड्या घालत असते, म्हणजेच नवीन बांगड्या घालत असते. आपल्याकडे भरपूर बांगड्या असतात, पण या दिवशी कासाराकडे जाऊन नवीन बांगड्या घालायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी बांगड्या भरत असताना तुम्हाला एक महत्त्वाची चूक आहे तर ती टाळायची आहे. ती म्हणजे बघा, आपण काय करत असतो, 6-6 बांगड्या अशा आपल्या हातामध्ये घालत असतो. जर 12 बांगड्या आपण घालणार असेल तर 6-6 घालतो, पण मकर संक्रांतीच्या दिवशी एका हातामध्ये 5 आणि एका हातामध्ये 6 अशा बांगड्या घालायच्या असतात, किंवा एका हातामध्ये 6 आणि एका हातामध्ये 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या असतात. आणि नेहमी मकर संक्रांतीच्या दिवशी हे गोष्ट आपण लक्षात ठेवावी कधीही की आपल्या एका हातामध्ये एक बांगडी ही नेहमी एक्स्ट्राच असावी. तर हिरव्या बांगड्या आपण मकर संक्रांतीच्या दिवशी घालण्यास महत्त्व देत असतो. हिरवा कलर जो असतो तर तो सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. हिरवा कलर हा अगदी उठून दिसत असतो. प्रत्येक सुवासिनीला हिरवा कलर हा अतिशय प्रिय असतो आणि आपल्याला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मकर संक्रांतीच्या दिवशी हा हिरव्या बांगड्यांचा उपाय करायचा आहे. घरातील कोणी हा जो आहे तर तो उपाय करू शकतो. कोणी म्हणजेच एक सुवासीन महिला जी आहे तर ती हा उपाय करू शकते. सुतक पिरियड्स वगैरे असेल तर तुम्हाला हा जो उपाय तो करता येणार नाही. त्यामुळे कोणत्याही महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय आपल्या सौभाग्यासाठी करू शकतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. माता लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये प्रसन्न झाली तर कधीच आपल्या घरामध्ये सुख, संपत्ती, धन, दौलत याची कमी येत नाही. नेहमी अखंड आयु आरोग्य आपल्यासोबत राहतं आणि प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या घरामधील प्रत्येक व्यक्ती हा सुखी असावा, समाधानी असावा. त्यासाठीच आपल्याला 6 हिरव्या बांगड्यांचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. आता हा उपाय कधी करायचा, संक्रांतीच्या दिवशी तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही केला तरीही चालेल.
बांगड्या घेत असताना त्या टिचलेल्या वगैरे अशा घेऊ नका. अगदी व्यवस्थितपणे अखंड बांगडी आपल्याला घ्यायची आहे. आणि तुम्ही जर बांगड्या हातामध्ये भरणार असाल तर एक एक बांगडी व्यवस्थित बघून घ्यायची की एक पण बांगडी आपल्या हातामध्ये टिचलेली गेली नाही पाहिजे, या गोष्टी लक्षात ठेवा. 6 बांगड्या घ्यायच्या आहेत, अगदी व्यवस्थित 6 हिरव्या बांगड्या घ्यायच्या आहेत. बांगड्या घेतल्यानंतर तुम्हाला त्या बांगड्या घेऊन माता पार्वतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता माता पार्वतीचं मंदिर तुमच्या आजूबाजूला नसेल तर भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये माता पार्वतीची मूर्ती असते, तर तिथे जाऊन तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. हळदी कुंकू घेऊन जायचं आहे किंवा मग नाही आहे तुमच्या आजूबाजूला माता पार्वतीचं मंदिर, माता लक्ष्मीचं मंदिर, तर ज्या कोणत्या देवीचं मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. देवीच्याच मंदिरामध्ये जायचं आहे. आता देवीचं मंदिर नसेल तर एखाद्या सुवासिनीला घरी बोलवायचं आणि तिच्यासोबत तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. तर काय करायचं आहे, प्रथम माता पार्वतीला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. आता जर सुवासिनीला सुद्धा तुम्ही घरी बोलून हा उपाय करणार असेल तर तिला सुद्धा आता ज्या पद्धतीने सांगत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माता पार्वतीचे जे पाय आहेत तर ते पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. मग सुवासिनीचे पायसुद्धा तुम्हाला पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तिचे पाय व्यवस्थित एखाद्या चांगल्या फडक्याने, कापडाने वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचे आहे. पायांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि तिच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि त्यानंतर या 6 हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला माता पार्वतीला अर्पण करायच्या आहेत. किंवा ज्या कोणत्या देवी तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये तुम्हाला ह्या 6 हिरव्या बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता सुवासिनीला जर तुम्ही बोलावणार असाल तर सेम अशाच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे आणि 6 हिरव्या बांगड्या तुम्हाला त्या सुवासिनीला द्यायच्या आहेत. आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की माझं सौभाग्य अखंड माझ्यासोबत राहू दे, माझ्या सौभाग्यामध्ये कधीच माझं साथ नको सोडून देऊ, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये नेहमी धन संपत्ती याची बरकत राहू दे, अशा पद्धतीचे आपल्याला हा जे उपाय आहे तो अशा पद्धतीने करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरामध्ये तुम्हाला जर काही दोष वाटत असतील तर या उपायाने दोषसुद्धा दूर होतील, कारण बांगड्या संक्रांतीला बांगड्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. तर हा जो एक उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, बांगड्या सांगितल्याप्रमाणे टिचलेल्या वगैरे घेऊ नका, अखंड बांगडी व्यवस्थित बघून घ्या. तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, नक्की करून बघा, नक्की तुम्हाला फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.